नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये कांद्याची काय स्थिती आहे ते डिटेलमध्ये बघूयात. मनमाडमध्ये बघा, नऊशे क्विंटलची आवक आलेली होती, सरासरी दोन हजार रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार तीनशे छत्तीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आवक या ठिकाणी कमी जादा होत असते, बाजारभाव कमी जादा होत असतात. त्यामुळे तुम्ही कांदा नेण्यापूर्वी बाजार समितीत चौकशी करूनच तुमचा कांदा न्या, कारण सध्या जर बघितलं तर जे आहे दर तासाला बाजारभाव बदलत आहेत. यानंतर येवलामध्ये जर बघितलं तर सरासरी जर बघितलं तर सोळाशे रुपये मार्केट आहे, तर जास्तीत जास्त जर बघितलं तर दोन हजार नव्वद रुपये मार्केट आहे. या ठिकाणी एकवीसशे क्विंटलची आवक जवळपास येवलामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे आहे बार मार्केटमध्ये या ठिकाणी जे आहे आवक कमी आहे, मात्र बाजारभावामध्ये थोडीशी घट कालच्या तुलनेत आज पाहायला मिळत आहे. संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर बाराशे रुपये सरासरी तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जवळपास तीन हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. धन्यवाद.